शरीरानं हट्टेकट्टे असूनही परिस्थितीसमोर हार मानणारे असंख्य भेटतील, पण परिस्थितीशी झुंज देऊन यशाच्या शिखरावर पोहोचणारे दुर्मिळ असतात. अशाच दुर्मिळ व्यक्तिमत्वांपैकी एक म्हणजे गोव्यातील कोरगाव येथील दक्ष राजेंद्र पोळजी. जन्मतःच दिव्यांग, घरची गरिबी आणि साधनसुविधांचा अभाव यावर मात करत माईनवाडा कोरगावातील दक्ष यानं यंदा दहावीच्या परीक्षेत पंच्याऐंशी टक्के गुण मिळवून आपल्या कर्तृत्वाची छाप उमटवली आहे. गोवन वार्ताचा हा खास वृत्तांत. दक्ष हा कोरगावच्या कमलेश्वर उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता अकरावीच्या वर्गात शिकतोय. तो जन्मापासूनच पायानं दिव्यांग आहे, त्यामुळे त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी मदत घ्यावी लागते. घरी आई, वडील, मोठी बहीण आणि काका त्याची सेवा करत असतात. काका त्याला शाळेत नेतात, शाळा सुटेपर्यंत त्याच्याबरोबर राहतात आणि नंतर त्याला घरी आणतात.
शाळेन व्हरपाक कशें कितें कसो कितें व्हरता वयता तूं शाळेन?
शाळेन म्हाका म्हाजो काका उखलून व्हरता आनी शाळेनसून म्हाका गाडी हाडटात.
आं हां.
दक्षला पेन, पुस्तक, वही हातात द्यावी लागते. जेवण अंथरुणावरच द्यावं लागतं. मुखमार्जन आणि शौचासाठी त्याला घरातील अन्य सदस्यांची मदत घ्यावी लागते.
म्हणजे तूं बाकीचे तुका बीन शाळेन सुद्दां समजा पेन दिवप किंवा तुका बुक्स दिवप.
ते म्हाका काका हेल्प म्हाजो करता सगळें. म्हाका हात उखलपाचे, पांय बी हें करपाचे काका म्हाजे हेल्प करता.
काका थंयच रावता तुज्या वांगडा?
हय.
तुज्या वांगडाच रावता काका शाळेन?
हय. हय.
ओके.
वडील कामातून निवृत्त झाल्यानं घरी असतात. त्यात आजारपणामुळे त्यांचा डावा पाय गुडघ्यापासून कापावा लागलाय. आई गृहिणी आहे तर बहीण अप्रेंटिसशिप करते. घरची परिस्थिती अतिशय बेताची आहे.
पापा कितें करता तुजे?
पापा काय ना, पापा रिटायर्ड आहा आनी तेजो मातसो पांय कट केले.
ओके. आनी मम्मा?
मम्मा हावज वायफ.
ओके. आनी कोण तुमच्या घरान अशें काम करपी बी?
भयण आहा ती एप्रेंटिसशीप आहा तिजी आतां दोन दोन म्हयन्यांनी सोंपतलें, मागीर ती मागीर येता.
कोरगावच्या या भागात इंटरनेट सेवाही नीट चालत नाहीत. अशा विपरीत परिस्थितीवर मात करत दक्षनं यंदा दहावीत पंच्याऐंशी टक्के गुण मिळवलेत.
म्हाजी एकूच मागणी आहा की आमकां मातसो वायफाय मेळपाचो, कित्याक नॅटवर्का खातीर खूब प्रोब्लम जाता.
ओके. म्हणजे नॅटवर्क अजिबात ना तर?
नॅटवर्क आनी ना, नॅटवर्क कांयच ना. आनी एक मातशें स्कुलाक वयपाक व्हेकल जाय इतकीच.
ओके.
शिक्षक शाळेतून जो अभ्यास पाठवतात तो डाउनलोड करण्यासाठी त्याच्या आईला पाचशे मीटर अंतरावर शेजाऱ्याकडे जाऊन हॉटस्पॉट घ्यावा लागतो.
म्हणजे सध्या तुमकां आतां हांगा रेंज अजिबात ना.
ना.
स्टडी कसो करता तूं तर?
स्टडी मातसो हॉटस्पॉट घेवन मातशें करता, मागीर रेंज मागीर तितून मागयता कितें जाय जाल्यार बी.
दहावीत असताना स्थानिक आमदारांनी त्याला व्हीलचेअर दिली होती. असा हुशार विद्यार्थी परिस्थितीसमोर हार न मानता तिच्याशी झुंज देऊन जीवन कसं जगावं याचा आदर्शच सर्वांसमोर ठेवत आहे.
प्रवीण आर्लेकरान म्हाका टेंथान व्हिलचॅर दिल्ली एक.
तेच्या उपरांत?
ते आनी काय ना.
त्याची सी ए होण्याची इच्छा आहे. अशा मुलाला goa सरकारनं मदत करावी अशी मागणी त्याच्या आईनं केली आहे. दरम्यान दक्षच्या कर्तृत्वाची दखल घेऊन मांद्रे युवा काँग्रेसनं त्याच्या घरी जाऊन त्याचा सत्कार केला आहे. याप्रसंगी goa congress प्रदेश सरचिटणीस विजय भिके आणि उत्तर goa congress युवक अध्यक्ष रेनाल्डो यांच्यासह मांद्रे युवा काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय नाईक, प्रदीप हरमलकर आणि प्रथमेश मयेकर यावेळी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडींसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.